मराठीतले अभिनेता अभिनेत्री आणि हिंदीतले अभिनेता अभिनेत्री तुमच्या आवडीचे कोण आहेत, ज्यांचं काम बघायला सध्या आवडतं?
मराठी
अभिनेता अभिनेत्री आणि हिंदीमध्ये पण.
मराठीमध्ये सुबोध चांगला नट आहे. एक नट चांगला आहे पण तो काही करत नाही, तो मला त्याचा राग आहे, तो फक्त त्याच्यात आहे. मी काहीतरी वेगळं करतो, काही केलं नाही. त्याचं नाव आहे वैभव तत्वादी, खरंच चांगला नट आहे तो, पण तो काही Bhushan Pradhan surprise me in जुनं फर्निचर.
जुनं फर्निचर.
मी त्याला जेव्हा घेतलं तर खूप लोकांनी मला सांगितलं ॲक्टर नाही रे चांगला, कशाला घेतलं. म्हटलं मला तो करेक्ट वाटतोय त्या रोलसाठी, पण तो इतकं त्यांनी कंट्रोल काम केलं ना की मला त्याच्यावर काम करायला पुन्हा एकदा आवडेल. भरत जाधव चांगला ॲक्टर आहे, त्याला मला खूप आवडतं भरत, त्याला तसा रोल दिला तो खूप चांगलं काम करेल. आणि हां कोण सिद्धू, तर सिद्धू म्हणजे कधी कुठेतरी मला एक त्याच्यासाठी रोल लिहायचा की सिद्धू इज प्रचंड टॅलेंटेड आहे, त्याची एनर्जी जी आहे ना ती बांधली ना कुठेतरी एका रोलमध्ये तर तो छप्पर उडवून टाकेल, उडवून टाकेल, एवढी कॅपॅसिटी आहे त्याची.
सिद्धू कुठेही बसवा.
Not just comedy, कॉमेडीमध्ये तो लाऊड ठरू शकतो, पण बाकी सिद्धू इज पळवा पळवी करेल तो सगळ्यांना. त्याच्या झोनमध्ये एखादा रोल मिळाला मला करायचं त्याला घेऊन काहीतरी, खूपच एनर्जी आहे त्याच्यात.
अभिनेत्रींमध्ये
अभिनेत्रीमध्ये गौ गौरी इंगवले नावाची एक नटी आहे बघ, खूप मस्त आहे ती, आउटस्टँडिंग नटी आहे ती खरंच, म्हणजे ना मी
I absolutely echo that. आणि आमची मुलगी आहे म्हणून अजिबात नाही.
आउटस्टँडिंग नटी आहे म्हणून नाही. हां मला पूजा सावंतमध्ये एक आहे त्याच्यात काहीतरी, ती चांगली नटी आहे. सई चांगली नटी आहे. सईला Sai needs a role which will justify. मराठीत तरी तसा रोल केलेला नाही तिने की जो ना असा काहीतरी तिला एक रोल मिळाला तर Sai will really be a fantastic actress. Sai आहे आणि कोण आहे आणि आहेत बघ सगळ्यात चांगले, सगळ्या खूप चांगल्या आहेत.
बॉलिवूडमध्ये, हिंदीमध्ये
हिंदीमध्ये नटी म्हणजे तबूच, तबू एक एक नंबर, तबू दहा नंबर.
अभिनेता.
आणि मला ही पण आवडते, कोण विद्या बालनला रोल दिला ना त्याच्या पट्ट्याला चांगलं काम करते ती. आलिया भट आहे चांगली, तिला रोल मिळाला झाला ती ती जस्टिफाय करते. हिरोजमध्ये एक ते एकशे बेचाळीस हा रणबीर कपूरच आहे, हे एक नंबर ते एकशे बेचाळीस, बाकी एकशे त्रेचाळीसपासून बरेच जण येतात, पण एक ते एकशे बेचाळीस तो काय ॲक्टर आहे रे, म्हणजे तो तो कुठल्या इंटरनॅशनल ॲक्टरपेक्षा मला आवडतो, इतका पाहण्यासारखा ॲक्टर आहे, ज्या रोलमध्ये टाका त्या रोलमध्ये तो मिसळतो.
ज्याला घेऊन काम करायचं?
ओ हो, आयुष्यातलं सगळ्यात मोठं हे आहे माझं काय, रणबीर कपूर. येस, काय मजा येईल काम करायला त्याच्याबरोबर. ओ my God actor आहे तो, ओ my God. आणि कोण आहे त्याच्या हिंदीमध्ये? आता मला शाहरुख पण आवडतो. शाहरुखला म्हणजे ना तो ॲक्टरच चांगला आहे, त्याला फक्त एक रोल मिळाला ना तसा, त्याच्यावर पण एक काम करायचं आणि व्हेरी अनलाईक शाहरुख रोल देऊन काम करायचं आहे. त्याच्यात आहे ते, म्हणजे तो म्हणजे तो चक दे इंडियामधला शाहरुख किंवा
स्वदेश,
अरे आहे स्वदेशमधला शाहरुख, हो आउटस्टँडिंग ॲक्टर आहे.
स्वदेश, हां स्वदेशमध्ये
सगळ्यांमध्ये तो कडक आहे.
मॅडम तुमचं?
अर्धे तर ह्यांनी सांगितले सगळे, पण मला एक मला मृण्मयी पण खूप आवडते. म्हणजे ह्या पिक्चरमध्ये म्हणून सांगत नाही आहे, पण मला Mrunmayi खूप मस्त ॲक्ट्रेस आहे, एकदम कडक.
हां, मृण्मयी चांगली ॲक्टर आहे. Mrunmayee is a very very fine actress.
म्हणजे मी खूप काम केलं तिच्याबरोबर, मृण्मयीबरोबर. मला म्हणजे ती राहिली त्या लिस्टमध्ये.
हे ती ही पण ॲक्ट्रेस चांगली आहे. मी बिफोर I forget, ती हास्यजत्रामधली असते ना, ती वर्सटाईल आहे. मी तिचा एक पिक्चर पाहिला, त्यात ती खूप चांगलं काम करते. प्रियदर्शिनी.
हो मस्त आहेत. मी पण केलं आहे तिच्याबरोबर, बाहुबलीमध्ये होती ती पण मस्त आहे, ती पण छान आहे. आणि गौरी मी उगाचच नाही, म्हणजे तुम्ही निरवधी बघा आणि मग पांघरूण झालंच आहे तिचं, तेव्हा लहान होती, पण निरवधीमध्ये मी जास्त तिला हे करीन, कारण तिला सुबोधबरोबर आणि उपेंद्रबरोबर समोर उभं राहून, त्या दोघांच्या समोर उभं राहून दिसायचं होतं, पण ती दिसली नाही आहे ती महिला.
उपेंद्र एक चांगला ॲक्टर.
I think तिने म्हणजे अप्रतिमच काम केलं तिने.
पण असं हिरो हिरो मटेरियल असतं, जसं हिंदीमध्ये हिरो मटेरियल समजा बॉडी बिडी, जसं आपल्याकडे gashmir आहे.
गश्मीर आहे आपल्याकडे.